वावोशी फाट्यावरील बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या दोन्ही राष्ट्रीयकृत बँकांचे एटीएम बंद असल्यामुळे नागरिकांना सणासुदीच्या काळात मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. तोंडावर आलेले रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा सण, त्यात शनिवार रविवार बँका बंद असल्याने परिसरातील नागरिक आणि कामगार वर्गाला पैसे काढण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागला. वावोशी फाटा हा छत्तीशी विभागातील महत्त्वाचे व्यापारी केंद्र असून येथे मोठी बाजारपेठ आणि विविध कंपन्या आहेत. ऐन सणावर अनेकांनी एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी धाव घेतली असता स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम गेले महिनाभरापासूनच बंद असल्याचे तर बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये कॅश संपल्याचे समोर आले. यामुळे नागरिकांची चांगलीच गैरसोय झाली. या परिस्थितीची माहिती सम्राट मराठी चॅनलचे प्रतिनिधी जतीन मोरे यांनी बँक ऑफ इंडिया शाखा वावोशी येथील व्यवस्थापक आर्या आचला यांना दिली. तात्काळ प्रतिसाद देत त्यांनी संबंधित एटीएम अधिकाऱ्यांशी संपर्क साधून एटीएममध्ये कॅश लोड करण्याची कार्यवाही केली. अवघ्या अर्ध्या तासातच एटीएम सुरू करण्यात आले आणि नागरिकांची गैरसोय दूर झाली. ही घटना बँक व्यवस्थापनाच्या तत्परतेचे उदाहरण ठरले असून सणासुदीच्या काळात आवश्यक सेवा सुरळीत ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. वावोशी फाट्यावरील बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये कॅश संपल्याची माहिती मिळताच आर्या आचला यांनी तात्काळ संबंधित विभागाशी संपर्क साधला. नागरिकांना विशेषतः सणासुदीच्या काळात कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये हा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. सम्राट मराठी चॅनलच्या प्रतिनिधींनी ही बाब वेळेत आमच्या निदर्शनास आणून दिल्याने आम्हाला त्वरित कार्यवाही करता आली. पुढील काळात अशा अडचणी निर्माण होऊ नयेत यासाठी आवश्यक पावले उचलण्यात येणार असल्याचे बँक ऑफ इंडिया शाखा वावोशीच्या व्यवस्थापक आर्या आचला यांनी सांगितले आहे.
उद्या रक्षाबंधनचा दिवस आहे आणि वावोशी ही मोठी बाजारपेठ आहे आणि इथे एस बी आयचा ए टी एम आहे, प्लस बँक ऑफ इंडियाचा ए टी एम आहे. आणि उद्या अं, शनिवार रविवार आता दोन दिवस अं, तर बँका बंद आहेत, तर आम्ही का ग्राहकांनी करायचं काय? आज ए टी एम इथे का ए टी एममध्ये पैसे नाहीत, काही नाही, सगळी ता तारंबळ उडवलेली आहे.
इथे जवळपास आता आहे वावोशी पासून?
आता इथे कुठे नाही, खोपोली किंवा पेनला दोनोतला आहे तर तो पण बंद आहे. मग अशा वेळेस ग्राहकांनी काय करायचं? मग बँकवाल्यांनी ह्यासाठी काहीतरी करायला हवंय.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.